मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबई येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सातवा हप्ता जमा होणार. शासनाचा ऑफिशियल GR आला. जी आरमध्ये काय माहिती ते पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून द्यायचं आहे. चला या ठिकाणी जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पाहू शकता दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आला आहे. जी आरचा विषय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये एक हजार नऊशे बत्तीस कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तर ही एक अतिशय आनंदाची बातमी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनाचा विसावा हप्ता मिळाला आहे अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता शंभर टक्के पडणार आहे. तर याची तारीख अजून सरकारने फिक्स केली नाही. जशी तारीख फिक्स होईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम कळवण्यात येणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर भेटूयात पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.